जो कॉम्पिटिशनचा पार्ट आहे तो कॉम्पिटिशनचा पार्ट बिटवीन फोर्टी फाईव्ह ते फिफ्टी फाईव्हमध्ये आहे. ज्याला फोर्टी फाईव्हपेक्षा कमी मार्क पडतात तो स्पर्धेत नसतोच, आणि पंचेचाळीस ते पन्नास बावन्नमध्ये जे पडतात त्याची तयारी चांगली झालेली असते, फक्त काही परीक्षेतल्या चुका होत असतात, त्या चुका कमी करता आल्या की तो रिझल्टमध्ये कन्वर्ट होत असतो. आणि जर त्या चुका सुधारल्या नाही तर तो एक दोन मार्कांना फेल होत असतो. आणि पास झालेला व्यक्ती याच्यापेक्षा खूप हुशार असतो असं काही नाही आहे. पास झालेला व्यक्ती फक्त या फोर्टी फाय ते फिफ्टी फाय मधल्या चुका कमी करतो, त्यामुळे त्याचे पंचावन्न छप्पन राहतात म्हणून तो पास होऊन जातो. आणि ते फोर्टी फाय ते फिफ्टी फाय मध्ये ज्या चुका होतात त्याच्यामुळे त्याचा रिझल्ट गेलेला असतो. फरक एवढाच आहे पास आणि फेलमध्ये. बाकी फोर्टी फायच्या खाल्ले लोक हे स्पर्धेत नसतात आणि फिफ्टी फायच्या वरचे लोक हे बियॉन्ड the competition असतात. त्याचा भाग आपला बनायचा नसतो, आपण असतो या मधल्या कॅटेगरीमध्ये. याला इम्प्रुव्हमेंट करता आलं की रिझल्ट शंभर टक्के येतो. म्हणून पास होण्याच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं विचार करताना आपली जी तयारी आहे ना, ती तयारी करताना अगोदर फाउंडेशन फोर्टी फायचं आहे का हे पुन्हा पुन्हा चेक करायचं. म्हणजे आपला अभ्यास, आपण पेपर सॉल्व्ह केले तर मला ॲव्हरेज कधी चाळीस बेचाळीस अडतीस पडतायत असं वाटतंय, मग समजायचं की आपलं एक रिडिंग चांगलं झालेलं आहे, रिव्हिजन मजबूत अजून बाकी आहे. आणि चाळीस बेचाळीसच्या पुढे रिव्हिजन लागतं, एक प्रॅक्टिस लागते, दोन, आणि तिसरा कॉन्फिडन्स लागतो. आणि कॉन्फिडन्स हे सरावांतीच येत असतं, रिव्हिजनांतीच येत असतं. ह्या तीन गोष्टी झाल्या की forty five to fifty five याच्यातून बाहेर पडतो. हा डेथ झोन आहे, इथं खूप क्रिटिकल सिच्युएशन राहते आणि हेच इम्प्रुव्हमेंट करायला खूप जास्त प्रॅक्टिस, कॉन्सन्ट्रेशन, कमिटमेंट लागतं. फोर्टी फायला असंच पोहोचता येतं. तुमच्या घरातील लहान भाऊ बहीण जे आठवी नववी दहावीला असतील ते डोळे बंद करून आज पेपर दिला त्यांच्या हातात तर ते तीस बत्तीस घेतात, कारण त्यांचा अर्धा सिलेबस आहे, त्यामुळे ते तीस बत्तीस सहज घेतात. आणि आपण थोडंसं डोक्याचा वापर करतो किंवा काही चार पुस्तकं वाचले असतात म्हणून आपण त्या तीस बत्तीस ते बेचाळीस पंचेचाळीसला पोहोचतो. म्हणजे त्यांच्या आणि आपल्यामध्ये एवढाच फरक आहे, आपण स्पर्धा परीक्षा करतो आणि त्यांच्यापेक्षा आपलं चार पाच वर्षाने वय पुढचं आहे, म्हणून आपल्याला त्या अनुभवांती ते बाकीचे प्रश्न सॉल्व्ह करता आलेत. म्हणजे रिअलमध्ये आपण अभ्यास केलाय का? तर नाही. आपण रिअलमध्ये अभ्यास तेव्हा केलाय जेव्हा फोर्टी फाय ते फिफ्टी फाईव्ह या झोनमध्ये अडकतो तेव्हा. मग अभ्यास झालाय तर आता स्पर्धात्मक गुणवत्ता वाढवायची झाली तर आपल्याला त्या झोनच्या पलीकडे जाण्यासाठी तीन गोष्टी महत्वाच्या आहेत. ते प्रॉपर रिव्हिजन, प्रॉपर पेपरची प्रॅक्टिस आणि पेपरबद्दलचा कॉन्फिडन्स हा बिल्डअप झाला की मग then fifty फायच्या पुढे जाणं सोपं जातं. आणि म्हणून हा डेथ झोन मी यासाठीच म्हणतोय, हे पास होण्यासाठीचा डेथ झोन आहे. आणि पेपर अटेम्प्ट पेपर अटेम्प्टसाठी डेथ झोन जो असतो तो डेथ झोन असतो sixty five to eighty फाईव्हमध्ये. हे सिक्स्टी फाईव्ह टू एटी फाईव्हमध्ये जे लटकतात त्यांचे दोन परिणाम आहेत. एकतर ॲक्युरेसी चांगली असेल तर तो पास होऊन जातो, अन्यथा तो स्वतःहून फेल होऊन जातो. म्हणून शक्यतो असं माझं म्हणणं आहे की एटी फायच्या पुढे राहावं लागेल आत्ताच्या combine च्या परीक्षेच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं. ह्याच्यामध्ये लटकू नका. ह्याच्यामध्ये समजा मी अटेम्प्ट केले अठ्ठ्याहत्तर आणि मी सांगितलं की मला येत नव्हतं, बाकी सॉल्व नाही केला, तर काही प्रॉब्लेम नाही. पण हे अठ्ठ्याहत्तर मी अटेम्प्ट करून घरी कधी यावं, जर माझे दहा किंवा दहा बारापेक्षा जास्त चुकत नाहीत याचा मला हंड्रेड पर्सेंट कॉन्फिडन्स आहे आतापर्यंतच्या पेपर सॉल्व्ह केल्यानंतरच्या इतिहासामध्ये, तर मी पंच्याहत्तर बहात्तर अठ्ठ्याहत्तर ऐंशी ब्याऐंशी सॉल्व्ह करून याला काही हरकत नाही. पण मला माहिती आहे ॲव्हरेज वीस मिनिमम आणि ॲव्हरेज तीस मॅक्झिमम माझे चुकतातच, तर मी पंच्याऐंशीच्या पुढेच गेलं पाहिजे. कारण पंचवीस चुकतात तर पेनल्टी आठची लागतेच, आठ नऊच्या आसपास आपण जातोच, म्हणजे एक वन फोर्थच्या निगेटिव्हिटी पॉईंट घेतलं तरी आपण आहे. मग सात आठ जाणार आहेत, मग ते पंचवीस गेले आणि सात आठ गेले म्हणजे तीस बत्तीस गेले, आणि आपल्याला पाहिजेत मिनिमम पंचावन्न, तर मग हे तीस गेले बत्तीस गेले आणि ते पंचावन्न जर आपण राऊंड फिगर घेतलं तर तुम्हाला याचा अंदाज येतो ते म्हणजे ब्याऐंशी पंच्याऐंशीचा अटेम्प्ट केल्याशिवाय तुम्हाला एवढा स्कोर येत नाही. मग तेही वीस पंचवीस चुकले तर पंच्याऐंशी अटेम्प्ट किंवा पंच्याऐंशी प्लस सिक्युअर राहतो. काही लोकांचे तीस पस्तीस चुकतात किंवा तीस बत्तीस चुकतात, तेव्हा मात्र त्यांना नव्वद ब्याण्णव प्लसच अटेम्प्ट करावा लागतो. मग हे अटेम्प्ट कशावर डिपेंड आहे, आपले मिस्टेक किती होतात त्याच्यावर आहे. आणि मिस्टेक कशावर डिपेंड आहेत, सराव किती केला, रिव्हिजन किती केलाय, प्रॅक्टिस किती केली आहे, पेपर सॉल्व्ह करण्याच्या टेक्निक, एलिमिनेशन हे सगळं किती आपण अवलंबतो त्याच्यावर डिपेंड करतं. म्हणून अटेम्प्ट किती करू याचं उत्तर ऑलवेज तुम्ही एकूण किती चुका करता नेहमी ह्याचा अंदाज बांधा आणि त्यानुसार अटेम्प्ट वाढवा. पण कुठल्याही परिस्थितीत कुठलीही कॅटेगरी आणि मुलगा मुलगी कुणीही पंचावन्न हा लोअर बेस ठेवून काम करणं सिक्युरिटी आहे, लोअर बेस. मग पंचावन्न पाहिजे निगेटिव्ह करून, तर माझे पॉझिटिव्ह यायला पाहिजे साठ बासष्ट तरी, तेव्हा निगेटिव्ह करून माझे पंचावन्न येतील. मग साठ बासष्ट बरोबर करायचे आहेत आणि वीस पंचवीस चुकणार आहेत म्हणजे पंच्याऐंशी प्लस जावं लागतं. हे अटेम्प्ट करण्याच्या पॉईंट ऑफ व्ह्यू आहे. मग हे अटेम्प्टचा death zone sixty five to eighty five ह्याच्या बाहेर पडा आणि रिझल्टचा death zone forty five ते फिफ्टी फाईव्ह ह्याच्या बाहेर जा. मग यामध्ये कुणाचं वाटतंय की अटेम्प्ट यामध्येच होतोय किंवा स्कोर यामध्येच येतोय, तर त्यांनी आता पुढे दहावीस दिवसामध्ये या पद्धतीने थोडंसं रिव्हिजन प्रॅक्टिस करावं, काही गोष्टी चुका सुधारण्याचा प्रयत्न करावा, काही टॉपिक जे आहेत तिथं मार्क वाढवता येऊ शकतं असं वाटतंय त्याच्यावर काम केलं तर रिझल्ट नक्कीच येतो. हे एक थिंकिंग म्हणून सांगतोय, पेपरच्या पूर्वी आपण आपल्या तयारीबद्दलचा कसा प्रपोर्शन ठेवतो या पॉईंट ऑफ व्ह्यूनं. अदरवाईज तयारी सगळ्यांची असते, हुशार सगळेजण असतात, पण शेवटचे वीस दिवस कोण कसं वापरतं आणि पेपरबद्दलची थेरी ही कशी असते याच्यावर ऑलवेज हे सगळं रिझल्ट डिपेंड करतो. म्हणून ॲटिट्यूड खूप मॅटर करतो, ॲप्टिट्यूड तर तयारी करून येत असतो.
पण ॲटिट्यूड तयारी करून येत नसतो, ॲटिट्यूड अनुभवातून येत असतो आणि अनुभव आपण काम केल्यानंतर येत असतो. म्हणून तो काम आत्ता आपल्यासाठी खूप जास्त मेजर इम्पॉर्टंट आहे. याप्रमाणे पुढे त्याला तयारीला वेळ द्या, जेणेकरून परीक्षेचा रिझल्ट आपल्याला ते घेता येईल. याप्रमाणे तयारीचा परिपूर्ण भाग कंप्लीट होतो.